किमान एक एक शाळेचे दोन दोन जरी धरले असते ना तरी माझ्या मताने इथे शिक्षक झाले असते तर नक्कीच या शासनाला या सरकारला ज्यांच्या कानाचे गोळे घातलेले त्यांनी झापडे जे लावलेल्या आहेत ते आपल्याला म्हणजे उघडता आल्या असत्या पण त्या आपल्याला उघडण्यासाठी आपली गर्दीही महत्वाची आहे आणि मला या शासनाला सांगावं असं वाटतं अरे जे शिक्षक व्यवस्थित प्रामाणिकपणे शिकवत आहे वीस वीस वर्ष झाले त्यांचे लेक्टर बाळा सोडून माझ्या माता भगिनी इतके दिवस इथे आहेत तुम्ही त्यांच्याकडे तरी किमान बघितलं पाहिजे आमच्या सात पदवीधर सात शिक्षक आमदारांना याच माध्यमाने सांगत तुम्ही जर झोपलेले असणार तर एक बहिणीची तुम्हाला अर्थ हा आहे जर तुम्ही झोपलेला असाल तर तुम्ही तुम्हाला माफ करणार नाही मी चौदा चौदा आमदारांना आता या माध्यमाने सांगत आहे की तुमची गरज आहे मैदानावर आलं पाहिजे तुम्ही सदनात बांधलं पाहिजे संविधानाने संविधानाने अधिकार दिला होता पण आमच्या मतदानाने तुम्हाला तो अधिकार दिलेला होता आम्ही प्रत्येक घटकाने तुम्हाला मतदान केलं आम्ही मागे राहिलो पण तुम्हाला मतदान केलं आणि तुम्हाला निवडून आणलं आणि तुम्ही जर झोपलेलं असणार तुम्हाला जर आमच्या शिक्षकांचे पदवीधरांचे म्हणजे शिक्षक पदवीधरला पण शिक्षकच मतदान करतात आणि शिक्षकला सुद्धा शिक्षकच मतदान करतात म्हणून तुम्हाला जर आमचा विसर पडला असेल तर नक्कीच आमदार बिसर आम्ही येणारा हात पण आहोत की आपल्याला सगळ्यांना सांगायचं आणि तुम्ही सगळ्यांनी आपापल्या विभागाच्या राजीनामे राजीनामे सा, अपयशी ठरलो आम्ही गेल्या वीस वर्षापासून शिक्षक ताव पडत आहे नऊ पासून शब्द निघाला पण आम्ही आमदार देण्यास नाही आम्ही अपयशी ठरलो अशा नैतिकतेच्या जोरावर तुम्ही राजीनामा द्या नाहीतर येणाऱ्या पिढ्या आणि येणाऱ्या का तुम्ही शिक्षक आमदार होतात ना तुम्ही पदवीधर आमदार होतात ना माझा शिक्षक आझाद मैदानावर माझा गुरुजन बसला होता त्यावेळेला माझ्या गुरुजनाला खायला नव्हतं त्यावेळेला तुम्ही प्रतिनिधी म्हणून नेमके काय करत होता